दिनेश व विशाल कडून 3,60,000च्या 9 दुचाकी केल्या हस्तगत. शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक परदेशी यांनी दिली माहिती. 7 जून 2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने दोन संशयित अट्टल दुचाकी चोरट्यांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून शहरासह तालुक्यात व विविध जिल्ह्यातून चोरी केलेल्या 3,60,000 रुपये किमतीच्या 9 दुचाक्या जप्त केल्याची कामगिरी केल्याची माहिती प्रसार माध्यमांना दिली. 8 मे 2025 रोजी प्रल्हाद तात्या नगरमधून अज्ञात चोरट्याने पल्सर NS 125 दुचाकी चोरी केली होती. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा शोध सुरू असताना 5 जून रोजी डीबी पथकाने पेट्रोलिंग दरम्यान शिरपूर तालुक्यातील वाडी येथील दिनेश आपसिंग पावरा आणि विशाल सचिन भील या 22 वर्षीय दोन युवक संशयितरित्या आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेतलंय. दरम्यान त्याची अधिक चौकशी केली असता सदर कबुली दिल्याने त्यांना अटक केली. त्यांनी इतर ठिकाणाहून चोरी केलेल्या आणि वाडी व नाल्याकाठावर लपवून ठेवलेल्या 3,60,000 रुपये किमतीच्या 9 मोटरसायकली काढून दिल्याने त्या जप्त करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी या तपासात शहरासह मध्य प्रदेशातील पानसेमल पोलीस ठाण्यातील चोरीचा गुन्हाही उघडकीस आलाय. पुढील तपास पोलीस हवालदार रवींद्र आखडमल करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Shirpur शहर पोलीस स्टेशन, गुन्हा नंबर 296/2025, भारतीय न्याय संहिता 303(2) प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये दोन संशयित इसम नामे दिनेश पावरा व विशाल भिल हे काळ्या रंगाच्या केसरी रंगाच्या पल्सरवर संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांना डीबी पथकाने ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विचारपूस करता त्यांनी वरील गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेली मोटरसायकल तीच असल्याचे सांगून नंदुरबार, मध्य प्रदेश तसेच शिरपूर शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणाहून इतर 8 गाड्या काढून दिलेल्या आहेत. अशा एकूण 9 गाड्यांचे डिटेक्शन करण्यात आलेले आहे.